पाळण्यात बसायचं आपण.
पाळण्यात बसूया आता.
बाबूला बाबूला पहिले बस.
बाबाला मुस्कुराना. काय घ्यायला आलीस?
बघायला आले, घेत नाही, आपल्याकडे सगळं आहे ऑलरेडी.
5 रुपया, 5 रुपया, काय पण घ्या, 5 रुपया, काय पण घ्या, 5 रुपया, 5 रुपया, 5 रुपया.
दादा, पाव किलो.
लाल शेव पाव किलो बाद झाली.
सध्या बस झाली. फायनली आमची मिसळची प्लेट रेडी झालेली आहे. मस्त इथं मिसळचा रस्सा.
Hello everyone,
Welcome to our new vlog. तर स्वागत आहे तुमचं JagNik या चॅनलवर आणि अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. तर सकाळ
आणि आज आहे एकादशी, बरोबर ना?
हा म्हणून आपला उपवास.
आज आहे आमचा उपवास. आज सॅटरडे एकादशी आणि
आणि आज काहीतरी खूप दिवसानंतरचा प्लॅन आहे. आज मस्तपैकी मला झणझणीत अशी मिसळ बनवायची आहे.
आगरी मिसळ.
आगरी मिसळ.
हा, लोकांची कोल्हापुरी मिसळ, हे मिसळ, आगरी मिसळ, पण त्या हॉटेलपेक्षा हिची मिसळ भारी लागते, कारण तिकडची मिसळ तिखट, कधी कधी चव नसते.
माझा जे जे मी म्हणते सगळं,
हिची मिसळ एकदम परफेक्ट.
पण दरवेळेस मी वटाण्याचीच बनवते आणि ह्या वेळेस मी मटकीची बनवते.
कधी आलेत ना तर सांगा. हा, आज
मस्त मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि मस्त तिला 2 शिट्ट्या लावून घेतल्यात कुकरला आणि आता मस्त फोडणी देते. आणि फक्त रेडी तर होईल 5-1 मिनिटामध्येच लगेच, फक्त पावाची खोटी आहे. <laughs>
पाव आणायला जातो मी आता.
तर आता आमचे साहेब जातील पाव आणायला आणि मी मस्त इथे फोडणी देते मटकीची. तोपर्यंत श्रियांचं जेवण शिजते. आणि काय नाही, आज आहे जायची इच्छा होती आम्हाला यात्रेला साजगावला, पण असं आज शेवटचा दिवस असेल आणि आज तर की नाही ते पण माहिती नाही ना, उठते की नाही.
पण आज शेवटचा दिवस, जत्रा
15 दिवस, एकादशीपासून एकादशीपर्यंत 15 दिवस यात्रा असते, पण आजच्या दिवशी उठते की असते तेच आम्हाला नक्की माहिती नाहीये.
माय
कारण की काकाला सुट्टी होती आणि काकी दुपारी कामावर आमचा प्लॅन चालेल जाऊयात म्हणून, तर पण नाही होणार शक्य आहे ना, आपल्याला माहितीच नाहीये पहिली गोष्ट. आमचं ते <laughs> कागद गोळा करायला.
बघू, नाही तर मग राऊंड मारून येऊ. राऊंड मारून बघूया. नक्की नाही अजून जत्रेचा माहिती नाही, कन्फर्म करायला लागेल आहे की नाही, नाहीतर मग जाऊ, नाहीतर मग कॅन्सल.
सो आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही काय, आजच्या दिवसामध्ये आम्ही काय काय करणार ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघणार आहात. आणि आज सॅटर्डे आमची श्रियांची ड्युटी लागलेली आहे समोर,
काकाकडे.
म्हणून आम्ही रिलॅक्स मध्ये मस्त ब्लॉग करतोय. पण तरी पण तो मध्ये आला नाही, दिसला नाही एखादा असं म्हणजे हातामध्ये काही की लगेच मग बाईल बाईल, नाही तर मग फोटो काढ फोटो काढ, घ्या, सगळंच तिथे राहून जाणार मग.
किचन कसा एकदम खचाखच भरलेला आहे इकडे. लिंबू, आज शनिवारचा लिंबू, अरे गाडीला पण नाही लावला आपण,
अरे तू गाडीला बघितलं, मी त्या दिवशी आठवण करून दिलेली गाडीला लिंब लाव म्हणून, तर
वर्ष झालं असेल जास्त, गाडीला लिंबू मिरची लावलेलीच नाही.
हा ना, इकडे आल्यापासून लावलेलाच नाहीये आपण.
आणि इकडे श्रियांची तयारी चालू आहे.
श्रियांची नाही, आपली श्रियांचं शिजते, शिजत ठेवले.
ही श्रियांची तयारी चालू आहे. हा, आणि आमची मटकी कुठे आहे? हे आमची मोड आलेली मटकी मस्त पैकी.
आणि इथे आणि माझ हे करून शिजवून घेतले ती आणि ते सगळी तयारी करून घेतली. आणि माझं एवढं गुळ फुकट गेले, एक्सपायरी तर जानेवारी पर्यंत आहे आणि सगळं असं खराब काबरी आले.
एक्सपायरी
मला आता टेन्शनच, आता गुळ टाकायचंय मला. ते बाबूचं बाबू हा जाऊ दे, बाबूचं गुळ टाकायला लागेल.
2 महिने आहेत तरी पण हे झालंय, त्याला हवा लागली त्याच्यामुळे काबरी आलेली आहे.
चालेल. हा ए दुई दुई दंदन कुठे चालला?
आले साहेब आले.
कुठे आज तिकडे? सॉरी.
शाह चालला.
हा हा, अरे वा, बाबा बाबा.
आया शाह बाईक वर चाललाय केलला.
हो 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 हो, जा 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 या.
धक्का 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 धक्का. आंघोळ बिंघोळ झालेली आहे आज त्याच्या. लवकर आंघोळ केली का माहिती आहे? साहेबांना आमच्या मॅच बघायची आहे म्हणून लवकर आंघोळ करून ठेवलेली आहे.
असल्या कडक उन्हामध्ये एकदम भट्टीतले गरम गरम कडक कडक पाव, कडक कडक म्हणजे नरम पाव असे घेऊन आलो आणि इकडे असा घमघमाट सुटलेला आहे.
गरम पाव कडक.
कशी झाली, कशी झाली ग्रेव्ही? वाव. रस्सा बोललो जास्त बनव,
आणि एकच आल्यापासून
रस्सा जास्त लागतो कारण पावा बरोबर खायचा आहे, बरोबर.
आल्यापासून साहेबांचं काय फरमाईश, रस्सा भरपूर कर, रस्सा भरपूर कर.
रस्सा जास्तच पाहिजे कारण पाव बुडवला की तेवढा रस्सा गेला, म्हणजे सुका सुका काय काय ना इथे अटकतो माझ्या. तर
दह्याची काय बनवलं लस्सी की ताक? दही दही बरेच दिवस खाल्लं.
त्याची नो आयडिया.
तुला लस्सी आवडते पण मग ह्याच्यासोबत असं मस्त प्लेट तयार करायची ना आपण.
हा चालेल.
हा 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 हा. आमची मॅच असेल ना तेव्हा आम्हाला इथे बसून कोणतंही काम सांगा, मग आम्ही लगेच तयार करायला आहे ना.
हॉलमध्ये बसून रिलॅक्स मध्ये काम करायचं, मॅच आहे,
आणि साहेबांना म्हटलं मी मला कांदे कापून दे, मिसळ म्हटल्यावर वरतून टाकायला कांदा त्यालाच जास्त आवडतो.
टेन्शन नाही.
हा आणि बसलाय कांदा कापत.
मलाच आवडतं. आणि रस्सा वाढवायला सांगितला मी एंडिंगला.
लिंब झाला, हा झाले, डन झाले.
झाला ना? चला आता घे मस्त जाम भूक लागली.
चला शेठ जेवायला या. बाती कोणाला पाहिजे? शिवदी शिवदी हॅदो बोल, हॅदो हॅदो.
मस्त माझी सेवा चालू आहे इथे, डेकोरेशन चालू आहे पहिली गोष्ट म्हणजे.
डेकोरेशन म्हणजे नवऱ्यासाठी प्लेट रेडी करते.
आणि कशी वाटते? भारी वाटते ना? कसा तवंगा आलेला आहे. आणि त्याच्याबरोबर स्वीट स्वीट थोडीशी जिलेबी.
थोडीशी जिलेबी,
दही कशाला?
दही छास पाहिजे होता मला, तर बोलो छास नको, दही.
मला नको दही.
फायनली आमची मिसळची प्लेट रेडी झालेली आहे. मस्त इथं मिसळचा रस्सा, जिलेबी स्वीटमध्ये पाव, दही, कांदा, लिंबू आणि फरसाण आणि चमचा चमचा. आता मस्त मस्त ताव मारायचा.
संध्याकाळ झाली आणि आमचा प्लॅन झाला चेंज, जत्रा आमची कॅन्सल. आम्ही चाललो काकाला काकीला फ्लॅट बघायला. कुठे स्टँड चाललो?
तुते तुते.
हा
पापा पापा
पापा पापा नाही, आपण काका काकीला चाललो फ्लॅट बघायला.
Green green green.
हा मामाने ग्रीन घातला.
चला आता ग्रीन ग्रीन, सगळे ग्रीन ग्रीन आहे.
चलो चलो.
हा
तर फायनली आम्ही पोचलोय आणि इकडे सगळा सगळा बिल्डिंगचाच एरिया आहे. सगळीकडेच बिल्डिंगचं काम चालू आहे. भरपूर मोठा प्रोजेक्ट आहे आणि बघून तर एकदम छान वाटते. वा,
हो नाही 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 करता फायनली एवढ्या जवळ आलो तर बोलू जत्रेला पण जाऊन येऊया.
फायनली.
जत्रेला आलो आणि एवढी गर्दी आज, आणि उद्याचा बहुतेक शेवट दिवस आहे.
आणि
आज एकादशी असून उद्या शेवटचा दिवस आहे,
आम्हाला वाटलं आज आम्हाला यात्रा मिळेल की नाही, मिळेल की नाही, पण
नाहीतर जायचं कागद उचलायची आणि यायचं असं झालेलं. पण आज जत्रा चालू आहे, उद्या पण आहे.
आणि शियान झोपलेला उठला आणि आज नितेशला आराम आहे. तो बघा काकाकडे आहे.
काकाकडे बापू, चला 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 पुढे जा, पुढे पुढे.
पाळण्यात बसायचं आपण.
पाळण्यात बसूया आता, बाबूला पाळण्यात दाखवूया.
बाबूला बाबूला पहिले बस.
ए श्रेयन ग्रीन ग्रीन ग्रीन, अरे ग्रीन गाडीत, अरे वा शाबाश, आले वा वा, पकड इथे, पकड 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 पकड, ए पकडून पकडून
ए बाबडा, भीती वाटते एक तास.
श्रेयन, ए bye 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 Shriyan, ए बाय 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 बाय, ए श्रेयन इकडे इकडे पुद्दो. <laughs> आ! मुस्कुराना बड़ी बात है, आहा दाना ये वर्ष बात है.
नाही नाही बोलून श्रियानला आम्ही मस्तपैकी दोन पाळण्यामध्ये बसवला आणि मस्त खुश होता तो
एक फ्लाईट आणि दुसरी कार.
कारमध्ये. हा, आणि गेल्या वर्षी आम्ही यात्रा आली तेव्हा तो छोटासा होता, छोटा म्हणजे 1 वर्षाचा होता. नुसता असं असं बघायचा, त्याला आम्हाला त्याची आम्हाला भीती वाटली, नको बसवूयात, फक्त पुढल्या वर्षी बसवूयात.
आणि आता बसला, आता तो त्याची नजर आहे फक्त आकाश पाळण्यावर.
आणि बसला. हा, तो फक्त आकाश पाळणा बघतोय.
काय घ्यायला आलीस?
बघायला आले, घेत नाही, आपल्याकडे सगळं आहे ऑलरेडी.
मांदिली, अरे
हे मांदेली, बोंबील, व्हरायटी आहेत, भरपूर व्हरायटी आहेत.
काय पण घ्या, 5 रुपया 5 रुपया 5 रुपया, सेल लाट आहे, 5 रुपया 5 रुपया 5 रुपया 5 रुपया, काय पण घ्या 5 रुपया, काय पण घ्या 5 रुपया 5 रुपया 5 रुपया, सेल लाट आहे, 5 रुपया 5 रुपया 5 रुपया 5 रुपया, काय पण घ्या 5 रुपया.
फिरून फिरून.
आमच्या आवडीचा खाना फक्त, काय पण असो, आवडीचा एकच.
दादा, पाव किलो.
लाल शेव पाव किलो बाद झाली.
सध्या बस झाली.
खराब होईल ना नाही तर.
स्मेल नको यायला.
हा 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 फुल थंडी, फुल थंडी. हा ना आणला रेनकोट. रेनकोट नाही काय, स्वेटर.
नाही आणली कॅप, नाही आणला स्टॉल मी.
कारण अचानक प्लॅन झाला, आलो.
आलेलो कशाला? रूम बघायला.
आणि आलो कुठे? जत्रेला.
आणि आता मस्त डिनर केला आणि वाजले 11:45 आणि इतकी थंडी हॉटेलमध्ये एवढी ना वाजली थंडी, बाहेर आलो हॉटेलच्या आता पूर्ण घरातलोय काकी हे झाले. असं मस्त असा आमचा दिवस गेला आणि आजचा आमचा उपवास होता. मस्त मिसळ बनवलेली, तशीच राहिली घरी.
पाव तसेच राहिले शिल्लक, कडक आता होतील उद्या.
मला काय बोलायला पण सुचत नाही, मला इतकी थंडी वाजते.
Good night.
So चलो, हा व्लॉग इथे एंड करतोय. आपण भेटू उद्याच्या व्लॉग मध्ये.
स्वीट ड्रीम, शबा खैर, शुभरात्री.
पडले.